सिडकोतील भुजबळ फार्म हाऊसवर अचानक आलेल्या ड्रोनमुळे एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर अंबड पोलिसांनी तपास करत एका फोटोग्राफरला ताब्यात घेतले. संशयित फोटोग्राफरने लग्नाच्या शूटिंगच्या वेळी त्याच्याकडून चुकून ड्रोन भुजबळ फार्म हाऊसकडे गेल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांचे भुजबळ फार्म हाऊस निवासस्थान असून सद्यस्थितीमध्ये येथे कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पवन राजेश सोनी वय एकोणतीस, राहणार नागरेनगर, पाथर्डी फाटा असं संशयित फोटोग्राफरचं नाव आहे. मंत्री छगन भुजबळ यांचे निवासस्थान असलेल्या भुजबळ फार्म हाऊस येथील पॅलेसवर गेल्या शुक्रवारी पाच एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास अचानक ड्रोन आल्याने एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. ड्रोनच्या माध्यमातून रेकी केल्याचा संशय व्यक्त केला होता. या प्रकरणी अंबडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे यांच्या फिर्यादीनुसार अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकाराचा तपास अंबड पोलिसांसह शहर गुन्हे शाखेच्या पथकाकडूनही सुरू होता. तांत्रिक विश्लेषणानुसार तपास सुरू असताना तपास पथकाने संशयित पवन सोनी याने ड्रोन उडवल्याचं पोलीस तपासात समोर आलं. त्यास ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. यात त्याने लग्न सराईमुळे ड्रोनद्वारे शूटिंग करताना ते अधिक उंचावर गेले आणि ते भुजबळ फार्म हाऊसकडे चुकून गेल्याचं समोर आलंय. या प्रकरणी विना परवानगी ड्रोन उडवल्याचा गुन्हा अंबड पोलिसात दाखल झालाय. या प्रकरणी तपास करून त्यास न्यायालयात हजर राहण्यासंदर्भात नोटीस बजावल्याचं अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी सांगितलंय. मंत्री छगन भुजबळ हे लोकसभा निवडणुकीसाठी नाशिक मतदारसंघातून महायुतीचे संभाव्य उमेदवार आहेत. तसेच मराठा आरक्षणावरून मंत्री छगन भुजबळ यांना सातत्याने लक्ष्य केले जाते. त्यांना अनेकदा धमक्याचे फोन आणि पत्रही आलेली आहेत. त्यामुळे भुजबळ फार्म हाऊस येथे कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यात त्यांच्या निवासस्थानावर ड्रोन उडवल्याने प्रकार संवेदनशील असल्याचं पोलिसांचे धाबे दणाणलेत. Bureau report, Saprem Marathi.